नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे घंटाळी देवीचं मंदिर पाहण्यासाठी. ghantali devi, हो नाव बरोबरच ऐकलं, ghantali devi. आणि घंटाळी देवीचं मंदिर कुठे? नाव ऐकून तुम्हाला देखील वेगळं वाटलं का? नक्कीच तुम्हाला देखील वेगळं वाटलं असणार आहे, कारण मला देखील ऐकल्यानंतर वेगळंच वाटलं होतं. ghantali devi म्हणजे ghantali maidan. आता हे नाव असं का पडलं ते देखील आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोणते कोणते कार्यक्रम घेतले जातात हे देखील आपण पाहणार आहोत. नाव ऐकून तुम्हाला जसं वेगळं वाटलं तसं मला देखील वाटलं होतं. आपण बऱ्याच मंदिरामध्ये ऐकलं असेल किंवा देवांबद्दल देवीबद्दल देखील ऐकलं असेल की ही देवी नवसाला पावते किंवा हा देव नवसाला पावतो असं आपण ऐकलं असेल. हो, तशीच ही देवी देखील नवसाला पावते. या ठिकाणी बाहेर बघू शकता तुम्ही, हा खूप मोठा बोर्ड लागलेला आहे. त्या ठिकाणी असे वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जातात. आता रामनवमी निमित्त देखील या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरी केला जाणार आहे. तर नक्कीच तुम्ही या घंटाळी देवीला या ठिकाणी भेट देऊ शकता. आता हे घंटाळी देवीचं मंदिर कुठे? तर ठाणा वेस्ट मध्ये नौपाडा या ठिकाणी घंटाळी मैदानमध्ये या ठिकाणी हे मंदिर आहे. या ठिकाणी छान छान असे ह्या आवारामध्ये ह्या लायनची म्हणजे सिंहाची या ठिकाणी मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या मंदिरामध्ये बाहेर खूप मोठं असं झाड आहे आणि हे झाडाचं नाव आहे कैलासपती. कैलासपती खूपच म्हणजे तुम्ही ऐकलं देखील नसेल असं हे झाड आहे, तुम्ही कधी पाहिलं नसेल असं हे झाड आहे. आणि त्याच्यावरची जी फुलं आहेत ती तर अतिशय छान आहेत. तर आता हे मंदिराचं नाव घंटाळी देवी असं का पडलं हे आपण बघूयात. घंटाळी नावामध्ये दोन शब्द येतात, घंटा आणि टाळी. हो, घंटा आणि टाळी हे दोन शब्द असून ते नादाचेच प्रतीक आहेत. या परिसरामध्ये हे एवढं मोठं झाड, कैलासपतीचं झाड तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि झाडाची बरीचशी फुलं या ठिकाणी खाली देखील पडलेली तुम्हाला दिसतील. त्याचा परिसर जो बाहेरचा आहे तो खूप मोठा आहे आणि या ठिकाणीच भजन कीर्तन असे वेगवेगळे धार्मिक कार्य त्या ठिकाणी पार पडली जातात. हे 200 ते 225 वर्षापूर्वीच हे मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे ठाण्यातलं. आणि नवसाला पावते, नवसाला जर का तू पावली तर या ठिकाणी मी घंटा बांधेन अशी पूर्वीच्या काही प्रथा होती आणि म्हणूनच या ठिकाणी घंटाळी देवी किंवा ghantali maidan असे हे नाव पडलेलं आहे. या मंदिरामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती देखील पाहायला मिळणार आहे. सुबक अशी राम लक्ष्मण सीतेची मूर्ती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी केलेलं काम हे व्हाईट कलरच्या मार्बल्स मध्ये केलेलं आहे आणि अतिशय थंड वाटते त्या ठिकाणी गेल्यानंतर. त्याचप्रमाणे मनाला एक प्रकारची शांती त्या ठिकाणी मिळून जाते आणि त्याची जी बाहेरची रंगरंगोटी आहे ती देखील खूप छान आहे, मनाला भावणारी आहे. ही राम लक्ष्मण आणि आपली सीता माता यांची मूर्ती आहे. श्रीकृष्ण दिसतोय तुम्हाला. त्यानंतर त्याच्याच बाजूला जय हनुमान, आपले हनुमान बली देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
त्याच्याच बाजूला हा बाहेर तुम्हाला खूप मोठा नंदी पाहायला मिळेल. नंदी देखील खूप छान आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला शंकराची पिंड तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि शंकराच्या पिंडी बरोबरच त्याच्याच बाहेर हा पंचमुखी हनुमान तुम्हाला पाहायला भेटेल. त्यानंतर त्याच्याच बाजूला तुम्हाला छान अशी गणपतीची मूर्ती देखील पाहायला मिळेल. याचा उंबरठा पाहाल तर खूप छान आहे, मजबूत असा याचा उंबरठा तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच्याच बाजूला तुम्हाला ही गणपतीची छानशी छोटीशी मूर्ती पाहायला भेटेल. असं हे घंटाळी देवीचं मंदिर नौपाडा या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही रिक्षा करून जाऊ शकता. शेअरिंगची रिक्षा असते, शेअरिंगच्या रिक्षाने देखील तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता आणि त्या ठिकाणी आपल्या देवीचा आशीर्वाद घेऊ शकता, कारण हे ठाण्यातलं खूप प्राचीन असं मंदिर आहे. असे घंटाळी देवीचं मंदिर आहे. आता या घंटाळी देवीच्या मंदिरामध्ये कोणते कोणते कार्यक्रम घेतले जातात हे आपण पाहूया. तर या ठिकाणी या घंटाळी देवीच्या मंदिरामध्ये गुढीपाडवा असेल, महाशिवरात्र असेल किंवा आता रामनवमी येते तर रामनवमी निमित्त देखील या ठिकाणी कार्यक्रम घेतले जातात. सप्तशांती पाठ असेल, भजन असेल, कीर्तन असेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी अष्टमीला देखील खूप मोठं होम हवन होतं. अशा प्रकारे या मंदिरामध्ये कार्यक्रम घेतले जातात. याची ही बाह्य रूपरेषा तुम्ही पाहू शकता, अतिशय छान आहे. कलर कॉम्बिनेशन देखील खूप छान आहे आणि या मंदिराचा संपूर्ण कारभार हा खाजगी ट्रस्ट अंतर्गत चालतो. असे हे घंटादेवीचं मंदिर तुम्ही पाहू शकता. खूप शांत असे हे वातावरण या ठिकाणी असतं. दुपारच्या वेळेस खूप शांतता असते या ठिकाणी आणि थंडगार असा हवा त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. या मंदिरामध्येच थोडस पुढे गेल्यानंतर मंदिराच्या आवारातच हा खूप मोठा ढोल तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्याच्याच बाजूला असे वेगवेगळे एक्झिबिशन, प्रदर्शन त्या ठिकाणी भरले जातात. तर नक्कीच हे जे तुम्हाला आपली ग्राहक पेठ हे प्रदर्शन दिसतंय याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलला टाकलेला आहे, तर नक्कीच जाऊन पाहू.